Hello, good morning. यावेळेस टायमिंग मॉर्निंगचे 7 वाजलेले आहेत आणि थोडंसं लवकरच मी आज स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण ना नंतर खूप खूप लेट होत आहे. आणि दिनेश आणि दिनेशचे पप्पा दोघं एकसारखे झालेले आहे. जसं यांना काही गडबड असते ना गॅरेजला जायची, तशीच आजकाल दिनेशला झालेली आहे. 5 मिनिटे थांबत नाही. मी म्हटलं थोडंसं तडका द्यायचा राहिलेला आहे, थोडंसं ही भाजी बनवून मी टिफिन रेडी करते, पण नाही, थोडा वेळी थांबणार नाही. त्याला पप्पापेक्षा जास्ती घाई गडबड असते. त्यामुळे म्हटलं सगळी येईपर्यंत मी स्वयंपाक करते, कारण दिनेश गेलेले आहे रनिंगला. आल्यानंतर कडधान्य वगैरे खातो, आंघोळ वगैरे होईपर्यंत मी स्वयंपाक आणि टिफिन म्हणजे मॉर्निंगचा जे ब्रेकफास्ट आहे ते तयार करून देते. तर इकडं मी संग संग पूर्ण स्वयंपाक करत आहे, म्हणजे जसं आता ब्रेकफास्टही बनेल आणि संग संग स्वयंपाकही, कारण बाबांचंही थोडंसं लवकरच आवरत आहे आणि हे ठीक पण आहे. म्हणजे थोडंसं लवकर किचनची कामं आवरली, किचनपासून फ्री झाली की मग दुसरी कामं करायला आपल्याला थोडासा वेळ जास्त भेटतो, म्हणून लवकरच करत आहे. तर आज भाजीमध्ये मी बनवत आहे भेंडीची भाजी आणि रोजचं जे भात वरण आहे तेही बनलेलं आहे. आणि आज मी चपाती रसी बनवणार आहे, म्हणजे आंबे आणलेले तर आमरस चपाती हे पण बनणार आहे आणि एक सुकी भाजी बनणार आहे. आणि बिना वरण भाताचं तर जमणारच नाही, त्याच्याशिवाय कुणाचंही पोट भरत नाही. <laughs> सुनं सुनं जेवण थाळी सुनी असते, तर ते तर अगोदरच मी बनवून ठेवलं, पण शेअर केलं नाही. तर भेंडीची भाजी कशी बनवत आहे, भेंडी मी अगोदर धुवून चिरून घेतलेले आहे. कांदा लसूण हे सगळं मी तयारी करून घेतली. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, नंतर मी लसूण टाकला, कढीपत्ता कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर टाकली आणि जी भेंडी होती ती टाकून मी थोडा वेळ फोडणीमध्ये मी परतून घेतलेली आहे. नंतर यामध्ये टाकले सुके मसाले, जसं धना पावडर, हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे. म्हणजे भेंडीच्या भाजीमध्ये जास्त मसाले वगैरे टाकला तर त्याचाच फ्लेवर जास्त येतो, म्हणून मी खूपच कमी प्रमाणात टाकलं आणि छान मी मिक्स करून कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. तर इकडे भेंडीची भाजी बनत आहे तोपर्यंत मी कणिक मळून घेते. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, म्हणजे यावेळेस ना कुठलंही पीठ मी चाळून ठेवले नाही, जेव्हा मला बनवायचं त्याच वेळेस मी पीठ चाळून घेते. आणि किचनवरती खूप सारं पीठ पीठ उडत आहे आणि जास्तीत जास्त गव्हाचं पीठ खूप उडतं. तर असं इकडं म्हणजे कधी कधी कामाची घाई गडबड असणार त्यावेळेस, म्हणजे आता दळून आणलेलं आहे ते तिकडं इकडं ठेवण्यामध्ये मी डब्यात भरून ठेवलं, पण चाळणं झालं नाही मला. तर असं इकडं पीठ चाळून घेतलं, थोडंसं मीठ टाकून मी कणिक मळून ठेवलेले आहे. थोडा वेळ झाकून ठेवला तोपर्यंत मी आमरस करून घेते, म्हणजे तोपर्यंत हे कणिक पण भिजत राहील आणि तोपर्यंत आमरस पण बनून तयार होईल. तर इकडे मी घेतलेले आहे 4 आंबे. आंबे ना खूप मोठे मोठे आहेत, 4 आंब्याचा रस पुरेसा होतो. आणि तसं तर बाबा आमरस खात नाहीत, त्यांना आंबाच खायला देत असते मी. काही रेसिपी बनवून बाबा आमरस खात नाहीत, त्यासोबत त्यांना आंबा देत असते मी. तर इकडे आंबे तर मी अगोदर धुवून घेतलेले आहेत आणि आता आमरस बनवून घेऊया. म्हणजे आमरस बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे सगळ्यांची, म्हणजे कोणी कोणी काय करतं, सुरीनं पूर्णपणे त्याचा गर काढून मिक्सरला काढतात, पण मी अशा पद्धतीनं करते. म्हणजे मिक्सरला मी रस आमरस करतच नाही आहे, मी रवीनं आमरस हलवते, म्हणजे छान लागतं तसं रस. तर इकडे आंबे तरी अगोदर मी पिकवून घेतलेले आहेत आणि कोयीसहित मी पूर्ण रस एका पातेल्यात काढून घेतलेला आहे आणि त्याची जी साल आहे ती वेगळी केलेली आहे. अशाच पण सगळे आंबे मी पिळून घेत आहे. आणि इकडे जी साल आहे ते पण उलटी करून मी थोडंसं पाणी टाकून इकडं धुवून घेतलेले आहे आणि परत आंब्याची कोय पण मी पाणी टाकून धुवून घेतलेली आहे. म्हणजे अशाच पद्धतीने आमरस मी करत असते. इकडं आमरस बनलेला आहे. आता यामध्ये थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून मी हे रवीनं हलवून घेते. तर अशाच पद्धतीने आमरस मी बनवत असते. म्हणजे मिक्सरला वगैरे बनवणं ते पण ठीक आहे, पण मला आवडत नाही, ते एकदम एकजीव होतं ना, त्यामुळे आवडत नाही मला. तर इकडं आमरस बनलेला आहे. आता यामध्ये थोडीशी साखर मीठ टाकून मी हे रवीनं हलवून ठेवते. आमरस बनलेला आहे. तर रस उचलून मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि इकडं भेंडीची सुकी भाजीही बनलेली आहे आणि कणगी मी मळून ठेवलेली आहे. तर आता पटकन मी चपाती बनवून घेते. थोड्या वेळात दिनेश पण येईल, बाबा पण येतील, म्हणजे सगळ्यांचं सुरू होतं. ते येण्या अगोदरच मी निवांत स्वयंपाक करत आहे, कारण आता 3-4 दिवस झाले इतका गोंधळ होत आहे ना, एकही काम माझं वेळेत होत नाही. कारण मला थोडासा लेट झाला की मग ते थांबत नाहीत, घाईगडबडीत तसंच निघून जातात आणि मग नंतर लवकर येत नाहीत, असं होत आहे. तर म्हटलं सगळे येईपर्यंत अगोदरच मी स्वयंपाक बनवून घेते, कारण आपल्याकडनं थोडासा लेट झाला ना मग कोणी थांबत नाही. त्यांच्याकडनं किती लेट झाला मग काही हरकत नाही त्याला, पण आपल्याकडनं लेट व्हायला नाही पाहिजे, असं आहे. इकडं आणि मी आणखीन एक वेळा मळून घेतलेले आहे, म्हणजे थोडंसं तेल लावून मी मळून घेतलं, छान सॉफ्ट करून घेतलेले आहे. आणि आता इकडं गोळे बनवून घेतलेले आहेत आणि पटकन चपाती बनवून घेते आणि देवाला नैवेद्य पण होईल. म्हणजे आज पण आमोशा आहे आणि उद्या पण 2 दिवसाची आमोशा आहे. आज 12च्या नंतर आमोशा सुरू होणार आहे आणि उद्या 8:30पर्यंतच आमोशा आहे मॉर्निंगला. तर म्हणजे दुपारची आमोशा आल्यामुळे ना देवपूजेला वगैरे भेटत नाही आहे, त्यामुळे उद्याच आमोशा करायची आहे. पण आमरस चपाती हे तर <laughs> बनणारच आहे, हे तर दररोजच बनत आहे, कारण जेव्हापासून आंब्याचा सीझन आलेला आहे तेव्हापासून काही सणावाराची आपण वाट बघत नाही. जेव्हाही खायचं मन होतं त्यावेळेस आपण पुरणपोळी आमरस, धिरडी आमरस, चपाती आमरस हे आपल्या घरी बनतच असतं. इकडं अगोदर तर मी नैवेद्य बनवून घेतलेला आहे देवांना आणि मग बाकीच्या चपात्या इकडे बनवून घेते. तर चपाती माझी कशी असते म्हणजे भरपूर वेळा मी शेअर केलेली आहे आणि प्रत्येकाची चपाती बनवण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते. तर मी इकडे 3 पदरी चपाती बनवते, म्हणजे अशा पद्धतीने चपाती बनवली, चपाती छान फुलते आणि छान पुरदे पुरदे निघतात. चपाती गार झाल्यानंतर छान नरम बनवून राहते. तर इकडे मी चपाती म्हणजे लाटी बनवून घेतली, पूर्णपणे तेल लावलं, थोडंसं सुकं पीठ टाकलं, दुमडून घेतलं, परत मी तेल लावलं आणि सुकं पीठ टाकून दुमडून घेतलं. म्हणजे अशा पद्धतीने 3 पदरी मी केलेली आहे. चपाती इकडे मी लाटून घेतलेली आहे. नैवेद्य पण इकडे मी सेकून घेतले, थोडंसं तेल लावून आलट पलट करत तोपर्यंत चपाती इकडे मी लाटून घेतलेली आहे. तर पॅनवरती थोडंसं तेल टाकूया आणि चपाती टाकूया आणि आलट पलट करत आपल्याला चपाती सेकून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या करून घेऊया.
आणि जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना त्यावेळात इतकं जोरदार पाऊस आहे, इतका जोरदार पाऊस, विजा चमकणं, गर्जणं, इतकं भयानक वातावरण झालेलं आहे ना. आणि दररोजच असं होत आहे, म्हणजे खूप दिवस झालं, 15-20 दिवसापासून असाच पाऊस चालू आहे दररोज. म्हणजे काही वाळवण वगैरे उन्हाला टाकायचं आहे ते पण होत नाही. म्हणजे जसं सोनलच्या लग्नासाठी आम्ही माहेरी गेलेलो होतो, सगळ्याच बहिणींच्या कामाचा थोडासा गोंधळ आहे या वेळेमध्ये. <laughs> म्हणजे आम्ही डाळी तर सगळ्यांनी बनवल्या, नंतर ते डाळी उन्हाला वगैरे घालणे हे झालंच नाही आम्हाला, कारण लग्न असल्यामुळे आम्ही सगळेजण माहेरीच गेलेलो होतो आणि सगळ्यांची कामं मात्र राहून गेली. नंतर पावसामुळे अडपाय आलेला आहे आणि सगळी कामं मात्र जिथल्या तिथं राहिलेली आहेत. तर असं ताईने इकडे बघू शकता, चपाती छान फुलून तयार आहे, एकदम मऊसूत अशा चपात्या बनवून तयार होत आहेत. तर अशा सगळ्या मी चपात्या बनवून घेतल्या. चपात्या बनल्या तरी पण मला भाकरी तरी बनवायच्याच आहेत, म्हणजे कसंही स्वयंपाक बनवा, काहीही बनवा, बाबा आणि यांना दोघांसाठी मला भाकरी <laughs> बनवाव्याच लागतात. तर इकडे छान अशा चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि जास्त मी बनवल्या नाही आहेत, फक्त दिनेश आणि मी आणि यांना म्हणजे एखादी हे खातात. बाबा अजिबात चपाती खात नाहीत, कारण असं म्हणतात की गव्हाचं अन्न जे आहे ना त्यांना पचत नाही आहे, त्यामुळे ते म्हणजे जेवण करत नाहीत गव्हाचं काही पण, ते त्यांना ज्वारीची भाकरच लागते. तर इकडं चपात्या मी बनवून घेतल्या, नंतर मी संगसंग भाकरी पण बनवणार आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं पूर्ण स्वयंपाक करून घेत आहे. तर भाकरी पण बनल्या आणि भेंडीची भाजी, वरण भात, आमरस सगळंच बनलेलं आहे पूर्ण स्वयंपाक. तर स्वयंपाक झालं, किचनपासून फ्री झाले, आता देवपूजा करून घेते. तर देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाट्यावर विराजमान केलं आणि काही फुलं मी मार्केटहून आणायला लावलेली आहेत, काही मी इथली स्वास्तिकचे घेतलेले आहेत, कारण थोडंसं कलरफुल फुलं असले ना छान वाटतं. तर देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन, उमरापूजन झालेलं आहे. आता दिनेशला अगोदर इकडे मी जेवायला वाढते, म्हणजे आत्ताच आलेला आहे आणि म्हणत आहे आता जायचं आहे पटकन, तर म्हणलं अगोदर जेवण कर आणि मग जा, तोपर्यंत मी टिफिन पण भरते पप्पांसाठी. तर दिनेशला जेवायला वाढलं आणि इकडं यांना मी टिफिन भरून दिलेला आहे, बाबांना जेवायला वाढलेलं आहे. म्हणजे सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे. ही आहे माझी जेवण थाळी, म्हणजे सगळ्यांचं झाल्यानंतर निवांत मी जेवण करत असते. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. गरमागरम चपाती, आमरस, लोणचं आहे, भेंडीची सुकी भाजी आहे, वरण भात आहे. तर जेवण वगैरे झालं, पोटपूजा झाली, त्यानंतर मी कपडे मशीनला लावलेले आहेत आणि साडी मात्र मी हातानं धुवलेली आहे ही, कारण ही साडी नवीन आहे आणि अशी नवीन कपडे मशीनला घातलं तर त्याचा कलर पण जाऊ शकतो, म्हणून ही साडी मी हातानं धुवली आणि अगोदर का साडी मी हडकू घालत आहे. बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे, एकदम पावसाळ्याचं वातावरण आहे, अजिबात ऊन नाही आहे, तरी पण आज हवा आहे, थोडंसं ठीक वाटत आहे. तर जोपर्यंत वातावरण ठीक आहे तोपर्यंत हे कपड्याचं काम मी करून घेते. तर कपडे मशीनला लावले, धुवत आहे, तोपर्यंत मी आलेली आहे बाहेर. तर कचरा खूप सारा जमा मी केलेला होता, जसं कवर वगैरे हे येते. तर पाऊस असल्यामुळे ना मी बाहेर काही टाकलेलं नाही किंवा पेटवून द्यायला मला जमलेलं नाही, तर तसं जमा करून ठेवलं. 8 दिवस झालं मी खूप सारे जमलेले आहेत. तर आता हा सगळा कचरा मी जमा केला आणि अगोदर पेटवून दिलेला आहे, म्हणजे वातावरण ठीक आहे. जेव्हाही आता ऊन वगैरे आहे त्यावेळेतच आपल्याला हे सगळं काम करायचं आहे, कारण एक वेळा पाऊस सुरू झाला की मग काहीच होत नाही आहे, सगळा कचरा जिकडा तिकडं राहतो.
म्हणून मी आता हे सगळं पेटून दिलेलं आहे इकडं. आणि बाहेर मुलं पण खेळत आहेत, म्हणजे वातावरण छान झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता बाहेर ना पेंट पडलेला आहे जिथे मी रांगोळी टाकते तिथं, आणि ते रांगोळी अजिबात दिसत नाही आहे. तर मी विचार केला की सिमेंट वगैरे घेऊन आले तर सिमेंट लावूया यावरती, छान वाटेल, म्हणजे रांगोळी वगैरे घातली तर छान वाटेल. त्यांना मी सांगितलेलं होतं की सिमेंट घेऊन या थोडंसं तिथे लावण्यासाठी, पण त्यांना काय आणणं झालं नाही. तर मी विचार केला की पेंट तर खूप सारं उरलेलं आहे, म्हणजे जे वार्निश असतं ना काळ्या कलरचं ते खूप सारं राहिलेलं आहे. थोडंसं मी इथं तुळशीपाशी जी फरशी आहे ना तिथं पण लावलं आणि जे बाकीचं आहे ना ते मी इथं समोर लावत आहे आता. म्हणजे रांगोळी घातली तर व्यवस्थित दिसावी, कारण हे पेंट पडलेलं आणि रांगोळी घातलेलं अजिबात दिसत नाही आहे तिथं, असं झालेलं आहे. तर मी काय केलं, पेंट जे आहे ना ब्लॅक कलरचं पूर्णपणे इथं <laughs> मी लावलेलं आहे. लावता वेळेस थोडंसं व्यवस्थित बसत नव्हतं, कारण तिथलं जी जागा आहे ना म्हणजे सिमेंटचा जे कोबा आहे ना ते फुटलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित ते बसतच नव्हतं. पण कसं बसं मी लावलं. थोडंसं हे गेटचं जे ग्रिल खालच्या साईडचं ग्रिल आहे ना तिथं पण मला लावायचं होतं, तर तिथंही लावलं मी. ते लोखंडी आहे, पाऊस पडल्यामुळे एकदम जंग खात आहे आणि व्यवस्थित गेट वडता येत नाही आहे, कारण बघू शकता कसा कलर झालेला आहे पाऊस पडल्यामुळे. जे लोखंडाची वस्तू असते ना पूर्ण जंग खात येते. तर थोडंसं यावरती मी वार्निश लावलेला आहे, परत इथं समोरही लावलेला आहे. आणि कोबा फुटलेला आहे ना त्यामुळे व्यवस्थित हे कलर बसत नव्हतं, तरी पण मी कसं बसं ते व्यवस्थित लावलेलं होतं. तर इकडे बघू शकता जितकं रांगोळी मला काढायचं आहे तितकंच मी ते पेंट लावलेलं आहे आणि छान पण वाटत आहे. आणि आता गेटी ओढून घेते, म्हणजे थोडंसं आता हडकलेलं लावून 1 तास 1.5 तास झालेला आहे आणि थोडंसं ऊन होतं त्यामुळे व्यवस्थित हडकलेलं आहे. तर आता मी मेन गेटी ओढून घेते, म्हणजे सगळी कामं आवरली, पण आज गेट काही मी वडलेलं नव्हतं कारण मला ही कामं करायची होती. तर गेट वडलं, छोटं दार मी उघडलेलं आहे. तर ही झाली बाहेरची कामं. आता बघूया कपडे धुवून झालं का नाही. आणि हाताला खूप सारं ते पेंट लागलेले जातच नव्हतं. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.